अहवाल करण्यात कारण वेळ कमी मिळाल्यावर गावागावात जायला समाजाला त्याच्यामुळं ही मोठ मोठी लढाई आणि समाज हरवू देणं नाही ही जबाबदारी आमची कारण आम्ही राजकारणासाठी एकत्र आलेलो नाही आम्ही आरक्षणासाठी एकत्र आलेलो आहे समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे यासाठी एकत्र आले परंतु हे सरकारचे लोक जर आमचे प्रश्न सोडत नसतील तर समाजाचं असं म्हणणं होतं की आपण निवडणूक लढलीच पाहिजे परंतु दिवस आणि वेळ कमी पडला गावा गावागावापर्यंत पोर झाले आणि ही माहिती बातमी गावागावापर्यंत जाणं अपेक्षित होतं मतदारापर्यंत आमच्या सर्वसामान्य करोड मराठा समाजात ते न गेल्यामुळं कारण दुसरा टप्पा लवकर आलेला आहे त्यामुळं आपण जर आता याच्यात अश्यात उमेदवारी दिली अपक्षी तर समाजाच्या पोरांना दगाफटका होऊ शकतो आणि मी माझी जात या राजकारणासाठी मातीतून सोडून नाही देऊ शकत मी लेकरो म्हणून काम करतोय तर माय बापाची म्हणजे समाजाची मायबाप मानतोय त्यांची मान खाली न होऊ देणं जबाबदारी माझी ज्या दिवशी मी या क्षेत्रात नसल त्यावेळेस ठीक आहे परंतु आज माझ्या खांद्यावर जबाबदारी मायबाप म्हणून समाज माझ्याकडे बघतोय मी मुलगा म्हणून भूमिका वाढतोय तर या राजकारणात निवडून येण्यासाठी मी स्वार्थी बनून समाजाला शिखलात राहू शकत नाही खड्ड्यात नाही टाकू शकत या भूमिकेवरती मी त्यामुळं एकच होतंय उमेदवार दिला तरी पडणारच येते आणि नाही दिला तरी तेच होतंय मराठ्यांना जर राग आणि रुष व्यक्त करायचा आहे न दिल्याबद्दल तर आपला दिल्यामुळं जर मतदानाचं ध्रुवीकरण काहीच होत आहे असं म्हणणं असं किंवा आपण समाजापर्यंत पोहोचूच शकलो नसतो आपण बहुमतानं निवडून येण्यासाठी समजा आपल्याला वेळ कमी पडतोय असं असं तर पाडून पण पाडून टाका त्याच्यातही विजय हे बघा निवडून येण्याची एखाद्या समुदायात ताकद नसते एखाद्या जातीत ताकद नसते त्याच्यात पाडण्याची ताकद असते म्हणून त्यांना येत एखाद्या छोटे छोटे समुदाय आहेत जाती आहेत त्या कधीच निवडून येऊ शकत पण त्यांच्यात अशी शक्ती असते की ते पाडू शकते, शकते ते निर्णायक असते तसं मराठा पाडू शकतो रपार रपियांना त्याच्यात काही एकूण एकच होणार जर यांनी याच्यात नाही दिलं तर विधानसभेला तयारी करतील मराठी सहा महिने वेळे त्याला काय हेच का अंतिम लढाई थोडीच आहे ही आली लोकसभा हुकली म्हणून दुसरं काही नाही पुढं मराठ्यांच्याच पोर राज्य करते बनतील मराठ्यांच्याच पोर सत्तेवर बसतील देणारे मराठी बनतील बारा बलुतेदारांचे देणारे बनतील सगळ्या जाती धर्माचे पोर देणारे बनते ऐवजी डायरेक्ट देणारे बनतील त्याला नावे राजे मग पुढची लढाई आणखीन आणखी न होईल परंतु आता पूर्ण कमी वेळ असल्यामुळं गावागावात समाज न पोहोचू शकल्यामुळं उगा स्वार्थासाठी ना हट्टापायी जातीचं वाटोळ करणं आणि जात अपयशाच्या बाजूने आलेलं हे योग्य भूमिका नाही म्हणून आता निर्णय झालाय की ही पूर्ण डाटा कमी आहे एकतर निमन मनमाली केल्यासारखं केलेलं आहे त्याच्या पायापुरतच बघितलं तेवढेच लोक बोलविले तेच दाखविले समाजापर्यंत म्हणजे माझा खरा मतदार गाव खेड्यात करडो मराठा सांग तिथं जायला पाहिजे तिथपर्यंत हे तिथं नाही पोहोचते काही जण जन, काही जणांनी घराघरातून डाटा आणलेला आहे हो ते सुद्धा आठवणी सांगतो काही काहीने घराघरातून जाऊन डाटा आणलेले घराघरापर्यंत उमऱ्यापर्यंत गेलेत लोक इतकं इमानदारीने गेले पण काही काहीने आणखी त्याच्या तोऱ्यात वागलेला आहे त्याच्या सोयीनुसार उमादार त्याच्या सोयीनुसार आमका त्याच्या सोयीनुसार तमक हे केल्यामुळे या निवडणुकीमुळे एक गोष्ट लक्षात आली आमच्या आमच्यातले दुसऱ्याच तुंतून वाजवणारे परत उघडे पडेल आम्हाला आता पुन्हा एक गावखेड्यात जाऊन होतकुरूप उरत यात उतरवणं गरजेचं आणि ते मधल्या काळात आम्ही करणार आहेत पण मराठा समाजाच्या डोक्यातून आरक्षण न जाण्यासाठी ही जागृती ठेवणं आमची जबाबदारी आहे नसता हे राजकारणाच्या काळात राजकारण डोक्यात घुसायचं आणि आरक्षण माग करायचं आणि ह्याच्या सहा दिवसात तसं झालंय मायबाप मराठ्यांना मीडियाच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला हे राजकारणाचं हे पाच सहा दिवस येड सुरू झालं तर आरक्षण मागं पडणे आणि आपलं मेन आरक्षण आहे इतकं येड मराठ्यांच्या फक्त आरक्षण आणि पोरांचे पोरं मोठे झाले पाहिजे हे पाहिजे राजकारण मराठ्यांच्या रक्ता रक्तात अजिबात पाहिजे आपल्याला ही क्रांती नवीन करावीच लागणार त्यामुळे आम्ही सज्जेत नाही आता उभा केले आणि आम्ही सांगताना काय सांगितलंय कोणाला करा असं सांगितलं नाही मुकलाच करा मुकला करा मराठा समाजाला जिथं वाटत की हा उमेदवार आमच्या मराठा आणि कुणबी एकच आहे हे प्रयत्न करणारे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणारे आमच्या ज्या सहात मागण्या त्यासाठी प्रयत्न करणारे त्यालाच मराठ्यांनी मतदान करायचं आणि कार्यक्रम मात्र शंभर टक्के लावायचा म्हणजे लावायचा कधीच न पाळणारा पळणार पाहिजे रक्तात म्हणाऱ्यांच्या काय डाटा किती आणलाय डाटा किती आणलाय डाटा किती आणलाय डाटा गावागावातून डाटा किती आणलाय डाटा गावागावातून किती आणला डाटा किती आणलाय डाटा किती कुठं आहे कुठं आहे मावळचं काढा रे काढा रुण रुण रे मावळचा आ, मी ना मावळच साबळे पाटलान दिलाय साबळे पाटला दिलाय बाराच पानाचा आहे गब्बासा आहे बाराच पानाचा आहे मी शब्दाने शब्द वाचलाय शब्दाना शब्द तुमच्या बारा पानावर पंचवीस उमेदवार उभा करायचं काय आणि माया मराठीत वाटपाळ करायचं काय हा माया मराठीत वाटोळा करायचं फक्त त्या साबळे पाटलाने मेहनत घेतली तुमचा डाटा कुठे शेचाळीस गावात गेलेले असं नाही जात लयदेशाने एकत्र आली माती मोल करायची का जात माझा प्रश्न हा होता तुमच्या मनात भीती काय वाटतं राजकारणाच्या माणसाचं एक भाप म्हणून त्याला गावरान भाषेत भाप असती की नाही आता मी खासदार होणार मी आमदार होणार मी सरपंच होणार ते भया आणि असतो राजकारणाचा त्याच्यात आपल्याला काय करायला जायचं ज्याने आपल्याला अन्याय केलाय जो आपली जिरवायला निघाला त्याची आपल्या जिरवायची तुमच्या कामात कामात तुमचीच जिरायची ना काय म्हणतो देव तुमचे तुमची आमचीच जिरवायची का असं नाही ना कुठं दहा बारा पानाव असे पंचवीस पंचवीस उमेदवार उभा करायचे म्हणलं माया मराठीत वाटपा करतो का दीड छटाक लोक नाहीत जातीसाठी काम करणारे दुसऱ्याचे मनमानी द्यायला लागलात पंचवीस उमेदवार उभा करायचे डाटा आहे का पंचवीस उमेदवाराचा काय बोलतो हे तर कळायला पाहिजे ना डाटा येऊ सगळा म्हणतो मी पुरा पंचवीस उमेदवाराचा डाटा आहे का राजकीय ज्ञान तर पाहिजे ना दुसऱ्याच्या पोल्या खातून काही बोलतो का की पंचवीस उमेदवाराचा पुरा डाटा नाही म्हणतो मी पुरा तुमच्या हट्टापायी आणि तुम्हाला स्वार्थ तुमचं लोकसभेत नाव यावा ह्या ना नावासाठी एवढ्या मोठ्या जातीचा वाटप करत नाही हे पोर होत रात्र दिवस काम नाही करत ते डोंगरदार रायगडापासून त्या टोकापर्यंत लढते असं जाती हराव म्हणून नाही मी माझी जात हरू नये म्हणून निर्णय घेतलेला आहे बाकीचा निर्णय समाजाचा तुम्ही करा नाही दीड हजार करा असं म्हटलंय बाजूने लिहून किंवा मागण्यांच्या बाजूने असेल त्यांना मतदान करा मग आता शेवटी समाजाला काहीतरी आधार पाहिजे का नाही आम्ही कोणाला दिले जाणीव झाली पाहिजे का नाही आम्ही केल्यामुळे तू आलेला आहे पहिले होतं का असं धरायला कोणी आमच्यामुळे केलाय आलाय तू म्हणून शिक्कच मारायचं काम होतं फुकट मतदान आमचं श्रीमंत पोहर तेच होणार आमच्या पोहरांचं वाटप चोर आहे का कोणी आता मराठ्याला म्हणाल तर तरी तुम्हाला तुला मत केलेलं आम्ही मग कोणी असू मी समाजाला सांगितलं नाही ही निवडणूक समाजाच्या जीवावरती त्यांनी कुणीही ठरवावा कुणीही द्यावा आणि कुणी करा फक्त तुमच्या पोराचं हित मराठ्यांनी लक्षात ठेवा तुमचं कुणबी आणि मराठा एकच ही कायदा पारित करण्याच्या बाजूने बोलणारा सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने बोलणार आता हस्तक्षेप करणार नाही बिलकुल तुम्ही हस्तक्षेप करणार नाही निवडणुकीच्या काळात तुम्ही समाजाच्या भेटी गाठीमध्ये आता दौरे करणार आहात या काळामध्ये आता निवडणूक लढण न लढण्याचं ठरवून आहे त्यामुळे तुम्ही पूर्णपणे निवडणुकीतून आले तो समाजाचा काम दौऱ्या गाठी भेटी करणार आहात मी समाजाला त्या म्हणजे हे राज प्रसिद्धी कायम घेऊ नये समाजाची त्यांच्या डोक्यात आरक्षण विषय कायम सांग त्यांना जागरूक ठेवणं गरजेचं आहे मी कुणाच्या हट्टा पाहिजे नाही उमेदवार देऊ शकतो मी माझ्या जातीचे राख रांबोळी नाही करू शकतो तुम्ही जर गावागावावर पर्यंत पोहोचलेच नाही आणि त्यांना जर मतच पडले नाही तर उभ्या जातीचं वाटळ होईल आणि ते मी उघड्या डोळ्याने बघत नाही समाजाला ज्याचं वाटळ करायचंय ते बिनधास्त करू शकतो फुल्ली त्यांच्या जातात मतदान त्यांना हातातील तुमचं पुल्यापर्यंत वाटव करणार काय वाट, वाट करा पण मी माझ्या हातानं जिथं आपण पोहोचलोच नाही तिथं उमेदवार द्यायचे आणि त्या पोरांना जर कमी मतदान पडले तर म्हणते बघा ही ताकद यायची बघा हे मराठी जायचे कारण राजकारणात उतरताना पुऱ्या तयारीने उतरायला तरच माणूस जिंकतो नाही तर जिंकत नाही राजकारण हा भाग वेगळा आहे आणि समाजकारणाचा वेगळासभेचा दृष्टीकोनातून सुरू करून टाकलेली आता वेळ कमी म्हणलेत ना काय याच्यामध्ये दाट्यामध्ये मग आता सहा महिन्याची वेळ जरी याने सगळे सेरी अंमलबजावणी दिलीच नाही मी काय बोलतो ते पण दाटवलं राजकारण माझा मार्ग नाही पिंड नाही मी कधीच राजकारणात जाणार कधीच कधीच पण जर हे देणार असले तर जसं मला आता मार्गदर्शन मागितलं होतं तसं सरकारच्या डावाला प्रत्येक डाव टाकून त्यांना हलून पाडणार म्हणजे पाडणार आता सहा महिन्याचा वेळ नाही दिलं आहे जाऊ दे आणलं घरी तुमचे पोरं जाऊ दे देणार देणारे साधा आणि सोपा विषय आता बदला घ्या अन्यायाचा बदला घ्या आपल्या आईवरती ओळ आहे त्याचा बदला घ्या लोकांनी केसेस झाल्या तुमचा देव आता याच्या माध्यमातून बदला घ्या कायद्याना बदला घ्या समाज ठरविणारे मायकडे थोडी देणार आहे माझ्याकड आले मग आकडा चक्काच ते समाज ठरविणार आहे काय मागचंही समाजाने ठरवलं होत समाज म्हणला या गोष्टी करावी लागतील त्या कराव्या मग आपण ते करायला गेलो परंतु जे व्हायला पाहिजे होतं सहा सात दिवसात ते झालं नाही आणि हिथं तपासलेल्या सगळ्यांना मानली कारण ही सोपी ना गोष्ट नाही याच्यावरती निर्णय घेणं माझ्या जातीला मीच हरी नाही मग जर मला काही वेगळं वाटलं असतं ही पुरा डाटा पक्का आहे तरी समाजाला दुसरं सांगतो मी यांना सांगितलं असतो तू यालाच मतदान कर त्याला करू नको त्याला कर हे सांगितलं समाजाला ज्याला करायचं त्याला करावं माझा कुठंच फोन जाणार नाही आणि या निवडणुकीच्या काळात कुणी दाखवून द्यायचा मला मी अमक्याला करन अमक्याला कर नको म्हणलंय समाजाने एक गोष्ट लक्षात ठेवायची मी राजकारणी नाही म्हणून मी साधा माणूस मी सामान्य मी साधा माणूस मी काय मुरळ राजकारणी फाचकारणी नाही मी साधा माणूस आहे माझ्या घोरगरीब समाजासाठी लढतोय माझा पिंड यांना आरक्षण मिळून देणं मी माझं आयुष्य खर्च घातलेला यांना आरक्षण मिळून देण्यास महापुरात पुरा जीवाची बाजी लावलेली मी यांना आरक्षण मिळून देण्यास फिरसोप नाही त्याच्यामुळं राजकारणच मार्ग नाही आणि त्याच्यात गेल्यावर मिळतो असं काय नाही पण त्यांचे जिरवण्यासाठी एक पाऊल उचलणं गरजेचं आहे त्यांना तिथून हटवणं सुद्धा गरजेचं आहे म्हणून जर आता वेळ पडतो तर पुढं करा पुढे जाऊ द्या यांना बिगर कामाचे होऊ शकते ती शंभर टक्के होऊ शकते आतापासून कामाला लागा आता उमेदवार त्यांच्यासाठी त्यांना काहीच फायदेच नाही आमचं आम्ही उमेदवार की उभे केले तरी फायद्याचे नाहीत आणि नाही केले तरी फायद्याचं नाही कोण त्यांच्या धुरे होता नाही होणार कारण गावात चिडी आरक्षण न दिलेले मार दिलेला आमच्या आईला मार दिलेला आमच्या केस झालेल्या कोणीच काय दिलेला नाही तर सपाल तर आम्हाला ते तर कुठं काय दिले ते तर कोण शान आहेत म्हणून तर ह्या पक्ष करायचे होते ते कोणत्या धाडायचे आहेत ते नाही होतं ते सोळा टक्के घातलं आमचं आमच्या वाट्याला कोणीच नीट नाही आलं सगळे आमच्या पोराच्या मुळावर बसून आमच्या म्हणून कुठेतरी शक्ती दाखवणं गरजेचं आहे झटका दाखवणं गरजेचं आहे मराठी शंभट यापर्यंत तुम्ही नसते माझ्या बघा उलट त्यांना हा लोड जास्त आहे आता त्यापेक्षा की नेमकं कोणाला पडते हा लोड सगळ्यात जास्त आहे त्यांना पहिल्यांदा तरी त्यांचा क्लिअर अजेंडा झाला असता उमेदवार दिला की हे आमचा उमेदवार हे बाकीचा फोडायचं बघा म्हणले असते आपलं मत आता सगळ्यात जास्त लोड त्यांना हे नेमकं कोणता मराठी पाडी दिला आता तर माझ्या मतानं सगळ्यात जास्त टेन्शन त्यांना आता आहे मराठ्यांचं की हे नेमकं आता कोणचा पाडिजेचा मिळण्याला उमेदवार दिला असता तर नेमकं मतदान त्यांच्या लक्षात आलं असतं आणि त्यांना ते गणित जुळता नसतात आज त्यांना उलट फुल आहे आता मोकळे राहिले ना मराठे आता गुतून नाही पडले आता मोकळे कोणाचा करेक्ट कार्यक्रम करायचा मराठी आता खुशाल डोकं लावणार ते प्रचारात राहतील मराठा डोकं लावणार आता कोण पाडायचा बराबर मराठ्यांना वेळ मिळालाय तर मराठी वेळ नसतं मिळाला मराठा प्रचारात गुतला असता आमचा तुम्ही अपक्ष उमेदवारी त्याच्या विचार बोलून दाखवला त्यानंतर बरेच टीका झाली मराठा बहुजन मतदान पक्षाला त्याचा फायदा होईल वाटली म्हणून काय नाही मी, मी, मी कोणाला मुजेत नाही तसं म्हणजे हे बघा माझी जातलं जे संपत्रायला हा माझ्या लेकरांचं गोरगरिबांचं वाटल होता कामाने राजकारणाच्या नादा नादात त्या राजकारणाच्या नादा नादात आम्ही राजकारणात नसून सुद्धा ह्या माझ्या माय मराठ्यांनी आरक्षण मिळवून की त्या राजकारणावरून काय गुंतलेलं नाही आणि ते टेकान फकान काय ते टेकान पिका त्यांना कोण गेले आणि ते जर तसले चाले गेले ना मग मग मी भाषणात मैदानात उतरत असतो भाषणाच्या म्हणतो उलटच उलटच करून टाकेल सगळं मग कोणा फिकाच संबंध नाही आमचे लोक पोहोचू शकले नाही वेळ कमी होता तो मला तरी मान्य आहे का राज्याचा डाटा आहे उमेदवार सोडू म्हणजे एक येत करतो आणि मातीत बी मिसळतो मा एक का पापे या दुनियात कुणी नसतं दुसरा आता प्रकाश आंबेडकरांनी तुमची भेट घेतली त्यानंतर प्रकाश आंबेडकर जाहीर केली जाहीर केल्यानंतर मी त्यांना मानतो हो मी जे बोलतो तेच बोलतो त्यांना मानतो त्यांचा शब्द मी पाळतो सुद्धा कधी पण कारण ते खरं बोलते ते आमच्या आंदोलनच्या सुद्धा पाठीशी होते फक्त मी सांगताना सांगितलं होतं त्यांना तेही मान्य म्हटलं आमचा तीस तारखेला निर्णय होणार आहे हो की नाही इकडून सगळ्या गावागावातून जर रिपोर्ट आले तर मी तापते ना मैदानात उतरणार आणि मी ती जुळाजुळी केली ती तुम्हाला खरं सांगतो हा मी बरेचसे जुळून ठेवलेली होती मी बेकासा हकाला कलाकार नाही म्हणून त्यांना सांगितलं होतं दो तुम्ही मला आंदोलन हलकेतच घेतलं राजकारणात भलक घेत जोडणार पण आम्हाला वेळ कमी मिळाल्यामुळे आमचे माणसं पोहोचू शिकले नाही आणि या भारसावर जर भासकून मनाव द्याव मेदा आणि जर उद्या फसली तर हातानं सगळा पाचका होईल सगळा पाचका होय काय म्हणतात ना जुन्या भाषेत रडायला माणूस नाही आता तेच रडायला माणूस नाही राहायचं अशी तयारी आता ना ते उलट झाला ते सांगत होतो हा सांगू का लिंगर बांधव बी आमच्या सोबतच चालतात अर्ध धनगर बांधव आंबेडकर साहेब तर फुल होते मुस्लिम बांधव तो दमच खात नव्हते मौलाना सुद्धा येणार होते पण खोटं बोलून मी त्यांची फसवणूक नव्हतो करू शकत मी म्हणजे तिचा निर्णय तेव्हा आपण एकत्र बसू बरोबर करू आपण कमी पडायची गरज नाही कुठे पण काही काही ठिकाणी त्यांच्या दुसरीकडे युत्या झालेल्या होत्या म्हणजे ते बी बोलतो लगेच म्हणजे असं नाही की ते तयार होते मग कोण न युती केली असं भी नको काय काही ठिकाणी त्यांच्या युवत्या बी काही झालेल्या होत्या आणि त्या युवत्या आम्हाला काही न पटणाऱ्या होत्या मग हे जे पाच सात समुदायाचे मी नावं घेतले त्यांच्याबद्दल बी बोलतो ते माझ्या मराठा मा समाजाला विपटणाऱ्या नव्हते त्यामुळे जुळणं बी नसतं ते बी लवकर लवकर मग याला मध्ये जरा दिडी म्हणायचा फट्टा लावू मग रुसले परत जुळले रुसले परत जुळले रुसले परत जुळले असं चलत घासा घासवशी ते मग जुळून जातं कोणाची इथं टाइमच नव्हता बाबा घासा घाशी करायला जुळून घ्यायला ते लयच आपलं बांगलं होत त्यामुळे म्हणलं नकोच काय कारण हे फॉर्म भरत टाइम ते म्हणून हे काय भरता येतं ते म्हणतो मागे ते म्हणतो तू पुढे सरक ते म्हणतो तुपला माग घे मग पुढे घे कोणाचं मागं पुढे घे तुमचं तुपले हे पडते ना आमचे पडते सगळ्याच दुर्यावर उतर तुम्ही तुमचं बघा आम्ही आमचं डाव शिकले डाव शिकल्या शिकेल मला शिकेले मला कसं फजित असते कसा माणसं होळी दे काय करते अरे ते लिंगात बांधवचे नंबर चारशे जाते राज्यावर मला माहित होतो त्याशी त्या भाऊनी सांगितलं म्हणून मला कळालं चार नंबर फजित पुढच्या पर्यंत आम्ही एकत्र पुन्हा येणाऱ्यांची सत्ता धन्यवाद याच्यात नाही आम्ही याच्यात घेणार होतो याच्यासाठी परंतु आता ती जून महिन्यात आम्ही घेतो त्याची तारीख ती सांगतो आम्ही जून महिन्यात नऊशे करोडची मराठ्यांची सभा होती कारण तिथं सगळी जागा आहे व्यवस्थित प्लॅनिंग पाण्याची लाईटिंगची व्यवस्था आहे गाड्या पार्किंगची व्यवस्था आहे सगळं काय तिथं बेस्ट सगळं काय पाऊसचा वापरायला बी तरी त्या डोंगरवर पाणी खाली येतं त्याच्यामुळे गुढ घेत काला तरी पाऊस असला तरी पाय भरत नाही असं म्हणते त्यामुळे अडचण नाही तिथं पूर्ण उतारत आणि दोन तीन हजार एकर पायथ्याला बी गाव सगळे पार्किंगची व्यवस्था लाइटिंगची व्यवस्था करायला कारण ती जरी रात्री जरी माणूस निघला तरी त्याला वाटलं पाहिजे मी दिवसा निघालो पाहिजे या सभेचा अनुभव या आम्हाला म्हणून तिच्या फुल तयारी आहे माणूस जरी एकदा निघाला पंधरावी किलोमीटर पायी गेला त्याला मोबाईलचे टॉर्च सुद्धा लावायची गरज नाही पडली पाहिजे शंभर मीटर वर फोकस टाकणार आहे शंभर मीटर वर शंभर मीटर वर पाण्याची टाकी शंभर मीटर वर जेवायचा स्टॉल शंभर मीटर वर तिथं दावखाना आहे तीन गोष्टी सांगत राहणार आहे तिथं टँकरच्या इकडून दावखाना टँकरच्या इकडच्या जेवायला मधी पाणी प्रत्येक जागर मध्ये पाचशे काय म्हणते खाटाचं आयुष्यचं रुग्णालय बांधणार आहे म्हणजे तात्पुरतो तात्पुरतो कोणाला इथून संभाजीनगर पुण्यात सुद्धा न्यायची गरज नाही जात तिथं काही आजारी पडला एखादा पेशंट जायला तिथंच त्याला सुविधा करून देणार मागचा या चौदा तारखेचा सभेचा अनुभव तिथे येणार कारण तिथं सहा करोड मराठी येणार आहे त्यामुळे तिथं टप्प्यात टप्प्यावर सगळी व्यवस्था केली आहे इकाडचा अनुभव तिथं सगळे एक रस्ता कायमचा मोकळा त्याला चारही बाजून त्या गाड्याला रस्ते चारही बाजू बादु। चार बाजून रस्ते असल्यामुळं गाड्या सगळ्या बाहेर निघणार आहेत तर सगळ्या आत कोण येणार कसलीच अडचण येण्यासारखं नाही कारण ते स्वतः जाऊन सुद्धा बघेल त्याचे चारही कोपरे सुविधेसारखे आणि खालच्या पायथ्याला त्याला गावची गाव सगळे हजारो हेक्टर एकर जमीन पार्किंगला हजारो हेक्टर एकर पार्किंगला चारही बाजू त्यामुळे सुविधा करायला लोक आहेत तिथला परिसर सगळा स्वयंसेवक म्हणून काम करायला रिडी पार्किंगला इथले इतका त्रास होत नाही तिथे कारण तिथं पार्किंगला सगळे रान उकळे जिल्हा असल्यामुळे म्हणजे द्रांशे खाल्ले कुठं मोसम्या खाल्ल्या आणि भरून ते कोटाने तिथं काही कोटा कुठाने ते गोटे खातो बा दगडच नुसते का खातो तिथं गवत सुद्धा नाही तिथं खातो काय तिथे इथं इथं टेन्शनच बैठक ठेवलं मोसंबा खाली एका मुसुमे खाली पात्र पात्र माणसू कस ते बसल्या बसले हळू तोडी त्यांना काय मग ती जर आमची काय पाहिजे तर ते आमच्या माय बाप आम्ही बघून घेऊ समजा एक सांगण्यात तिकडे काय तसं टेन्शन नाही तिकडं मनला बी एखादा बोर मिळत आहे काय तरी बोर नाही लिंबू नाही काहीच नाही तिकडे दिसेच नाही मोगा पडणार सगळ्या रानवर हजारो हेक्टर मध्ये लाईटिंग टाकणार आहे बहुतेक तर त्यांना आता सूचना बी केली उद्या तरी ते मंडपची त्याची तयारी लगेच करणार आहे कारण त्या नोट एकर एका बाजूला हजार दोन हजार एकर बाजूला आणि खाली हजारो हेक्टर जे बी पार्किंगला तिथं एवढा मोठा तलाव आहे की त्या तलावात त्या विहिरीचं पाणी त्याचं फक्त पाणी येऊ बाकी काहीच नाही फक्त सगळे आता इथं जे झालं ते तिथे होऊन देणार नाही त्यांनी दोन दोन दिवसाची आता कारण मुक्कामी लोक येते ते आम्हाला आता माहित आहे पहिले माहित नव्हतं आंतर मुक्कामी लोक आले पाहिले माहित नव्हतं तिथे आता दोन दिवसाचं यात्रा आपण आपला खायला आणायचं कुटुंब खायला लाईटची कमी नाही तुम्हाला पाण्याची कमी नाही दवाखाने सुद्धा काही कसलीच कमी तिथे राहणार नाही सुविधा सगळी फक्त कुटुंब सोबत असल्यामुळे प्रत्येकाला वाटलं पाहिजे आपल्या नातलागाच्या लग्नाला आपण गेलो जितकी नातलागाने काळजी घेतली तशी तिथे व्यवस्था एवढी व्यवस्था यावेळेस म्हणायची कारण ही सभेचा अनुभव आहे ह्या दोन कोटी सभेचा आपल्याला अनुभव ही तर सहा कोटी मराठा एकत्र आला आहे कारण आता ज्यांची आचारसंहिता संपली की दुसऱ्या दिवशी त्याची तयारी लगेच सुरू लागलो म्हणत आम्ही त्या सभेच्या तयारीला मराठी आजपासूनच लागलेत कारण आमच्यात आता हातात एप्रिल आणि मे कि महिना एप्रिलच येतात हे कार्यक्रम हे राजकारण ध्यानात न राहिला मग आता आणखी ध्यानात नाही राहिले कुठे झालो मी पण झालो हे कार्यक्रम एप्रिल मे दोन महिने तयारी फुल तयारी होती दोन महिन्या मान्य नाही झालं तर सभा होणार का सभा होणार मागणी मान्य झाली तरी सभा होणार नाही झाली तरी होणार तो हे निर्णय केला यांची पुढचा कार्यक्रमच लागला म्हणून समजा आतापासून मी पुरो बाहेर काढला सगळं कामाला लावतो पण मी राजकारणात येणार नाही माय बाप मराठ्यांना राज्यकर्ते बना देणारे बना मागणाऱ्या बनण्यापेक्षा मोठे व्हा आणि गोर गरीब जनतेला मोठे काय धन्यवाद चाल जय श्री